बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जय श्रीराम. व्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली कुठलीही गोष्ट देशावर जे संकट आता जे ओढवलेलं आहे त्या संकटाला देश तोंड देत असताना काही खान नावाची गोष्ट व्यक्ती जे अल्पसंख्याक आयोगाचे कोणतरी प्रमुख आहेत ते इथे येऊन शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न करत होते. या बोर्डावर सकल हिंदू समाजानं असं मजकूर लिहिलेला आहे की या देशामध्ये राहून या देशाची एकनिष्ठ असणाऱ्याबरोबर व्यवहार करा, पण हे इथे येऊन या देशावर या मजकुरात काय असं चुकीचं लिहिलेलं आहे हे त्यांनी पहिला दाखवून द्यावं आणि इथे येऊन शांतता सुव्यवस्था जर बिघडवण्याचा जर त्यांनी प्रयत्न केला तर कोल्हापुरी भाषेत त्यांना उत्तर दिलं जाईल. शिवजयंतीचा चांगला दिवस आजचा शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव असताना अशा आनंदाच्या दिवशी येऊन असं विघ्न घालायचं काम म्हणजे मिठाचा खडा टाकायचं काम या माणसाने केलेलं आहे. त्याला योग्य ते शासन झालं पाहिजे अशी माझी इथल्या जिल्हाधिकाऱ्यांना मागणी आहे आणि त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे.